नमस्कार. लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर एकीकडे भाजपा आणि काँग्रेससह सर्व राजकीय पक्षाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. नुकत्याच पार पडलेल्या 5 राज्याच्या निवडणुकामध्ये 3 राज्यात भाजपनं जोरदार मुसंडी मारले. या निवडणुकीतील विजयामुळे महाराष्ट्रातील भाजप नेत्यांची आशा पल्लवित झाली. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजपा विजयाची हॅट्रिक करेल असा दावा भाजप नेते करत आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात एकूण 48 जागा आहे. इथे काँग्रेस, उबाठा, राष्ट्रवादी यांच्या महाविकास आघाडीचा पगडा भारी असल्याचं दिसून येतं. जर महाराष्ट्रात आज रोजी लोकसभा निवडणूक झाली तर सर्वेनुसार महायुतीला 19 ते 21 जागा मिळतील आणि महाविकास आघाडीला 26 ते 28 जागा मिळतील असा अंदाज आहे. 2019 नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात बरीच उलथापालथ झाल्याचं दिसून आलंय. त्यामुळे सर्वसामान्य जनता या राजकीय खुरापतीला कंटाळली आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत जनता राजकीयदृष्ट्या कमकुवत झालेल्या पक्षाला आपलं कौल देतील असं वाटतंय. तर राज्यात महायुतीत सरकार असूनही दुष्काळामुळे झालेले शेतकऱ्यांचे हाल आणि पिकाला न मिळणारा हमीभाव, मराठा आरक्षण या मुद्द्यावर महायुतीनं कोणतेही ठोस पावले उचलले नाही. त्यामुळे सर्वसामान्य मतदार नाराज आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत सर्वसामान्य जनतेचा कौल हा महाविकास आघाडीकडे असण्याची शक्यता आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका.